आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
पसरणी घाटात पार पडणार श्री दत्त जयंती सोहळा दोन हजार तेवीस. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त म्हणजे निर्गुणाची अनुभूती. दत्त म्हणजे आपण ब्रह्मच आहोत, मुक्तच आहोत, आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला दिलेली आहे ते अखिल विश्वाला मुक्तीचा मार्ग दाखवणाऱ्या आणि या भवसागरात चाचपडणाऱ्या जीवांना भवसागरातून पैलपार नेणाऱ्या श्री गुरूंचे स्मरण आपल्याला नित्य होण्यासाठी सालाबादप्रमाणे मंगळवार दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी पसरणी घाटामध्ये गुरुदत्त जयंती उत्सवाचं आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाची रूपरेषा अशी: सकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत श्रींचा रुद्राभिषेक आरती, सकाळी आठ ते अकरा महापूजा व महाआरती, दुपारी दोन ते सहा वाजेपर्यंत सुस्वर भजनाचे कार्यक्रम, भजनी मंडळ रुईघर, भजनी मंडळ जावली, मोळेश्वर भजनी मंडळ महाबळेश्वर, सिद्धनाथवाडी भजनी मंडळ वाई तसेच श्रीराम भजनी मंडळ भिलार. दुपारी बारा ते रात्री सात वाजेपर्यंत महाप्रसाद दत्त मंदिर पसरणी घाट येथे. तरी सर्व गुरुभक्तांनी दर्शन व महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती दत्त उत्सव समिती पसरणी घाट व वाई पाचगणी महाबळेश्वर जीप संघटना यांनी केली आहे.